अशा प्रकारचं बनवण्याची जबाबदारी आता मोहोळ शहरातील तरुणांनी घेतली पाहिजे आहे. अनेक आमचे सहकारी सामाजिक कार्याच्या माध्यमातून या शहरामध्ये लोकांना उपयोगी अशा प्रकारच्या वेगवेगळ्या योजना आणण्याचा प्रयत्न करतायत, सार्वजनिक योजना आणण्याचा प्रयत्न करतायत. आता नगरपालिका आपली झालेली आहे, त्यामुळं बाळासाहेब तुम्हाला या वाढदिवसाच्या निमित्तानं केवळ आपण राजकारण हे सीमित करायचं आणि समाजकारण, माझं संयोजकाचंच नाव घ्यायचं माझं विसरून गेलं, आमचा प्रवक्ता आमचा मित्र राहुल कसबे विसरून गेलो ना, बघता बघता मागे बघितलं ना विसरून गेलो सगळे. त्यामुळे या प्रगतीच्या वाटेवर जात असताना आपण राजकारण हे मर्यादित करायचं आणि समाजकारणाला प्राधान्य द्यायचं की जेणेकरून समाजाला आपल्याबद्दल प्रेम, जिव्हाळा, स्नेह निर्माण झाला पाहिजे आहे आणि आपणही त्यांना अशा प्रकारची मदत करायची हे त्यांच्या स्मरणात राहिली पाहिजे आहे. अशा प्रकारचं काम पुढच्या काळामध्ये तुम्हाला करावं लागेल. त्यांची करण्याची जबाबदारी बाळासाहेबांकडे आहेच, परंतु मंचकावर असणारे आमचे सगळे सहकारी आहेत की ज्यांनी गेल्या दहा वर्ष पाच सात वर्षामध्ये मोहोळ शहरामध्ये मग वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या योजना, पिण्याच्या पाण्याची योजना या वर्षी थोडी तुमची अडचण होईल, परंतु पुढच्या वर्षी पासून मात्र जगात दुष्काळ पडला तरी मोहोळला कधी पाण्याचा दुष्काळ पडणार नाही अशा प्रकारची योजना ते बापूसाहेब असतील, आमचा पुस्तक असेल किंवा जे नगरसेवक होते त्यांनी अथक प्रयत्न करून आमदार माझ्या आमदारांच्या पाठीमागे लागून ती योजना आणल्या. आपल्या ज्या मूलभूत योजना आहेत, त्या मूलभूत सुविधा आहेत ज्याची आवश्यकता आहे त्या आणण्याचं काम या ठिकाणी मागच्या काळामध्ये केलं. विकास थांबत नसतो, विकास संपत नसतो आणि म्हणून पुढच्या काळामध्ये अनेक आपला विकास करायचा. मी बऱ्याच वेळा सांगितलं की मोहोळचं दरडोई उत्पन्न वाढवायचं आहे. मला वाटतं तुमच्या लोकांना समजलं, कदाचित तुम्हाला लोकांना समजलंच नाही का दरडोई उत्पन्न वाढवायचं म्हणजे मोहोळ शहराची प्रगती करायची, मोहोळ शहरातल्या लोकांचं उत्पन्न वाढवायचं हा त्याचा अर्थ असतो. आणि ते करण्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारचं परिस्थिती मोहोळ शहरामध्ये सध्याच्या काळामध्ये आहे, कारण ब्रॉडगेज आहे, पलीकडच्या बाजूला मोठा हायवे, पाणी मुबलक आहे, पुणे जवळ झालेलं आहे. आपल्या त्या Chandramoli M I D C Chandramoli M I D C चांगल्या प्रकारचे आहे. आणि या सगळ्या गोष्टीचा उपयोग हे आपण मोहोळ शहरासाठी करायसाठी आपण प्रयत्न करायचा. बाळासाहेब तुम्ही त्याच्यामध्ये सहभाग घ्यायचा, कारण नुसतं वाढदिवस करून समाजकार्य होत नाही.
तेव्हा फक्त सत्ता आपल्याला घेऊन त्याच्यातून समाजकार्य होत नाही, तर खऱ्या अर्थानं ग्रामीण खऱ्या अर्थानं गावातल्या शेवटच्या माणसापर्यंत जायचं आणि त्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी व्हायचं, ही जबाबदारी पुढच्या काळामध्ये तुम्हाला इथं घ्यावी लागेल, ती आपण घ्यावी अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. खरं म्हणलं तर मला गावात जायचं होतं, आता तुम्ही म्हणलं गरीब श्रीमंत, राजकारणामध्ये गरिबी श्रीमंती हे त्याच्या पैशावर मोजली जात नसती, त्याच्या निष्ठेवर मोजली जात असती, त्याच्या कार्यावर मोजली जात असती. आणि माझ्या वडिलाची तर शिकवण आहे की जो सामान्य कार्यकर्ता आहे त्याच्या पाठीमागे आपण उभं राहिलं पाहिजे. सामान्य कार्यकर्त्याला ताकद दिली पाहिजे, सामान्य कार्यकर्त्याला मदत केली पाहिजे. आणि ही माझी जबाबदारी आहे. मोहोळ शहरामध्ये चांगला तरुण कार्यकर्ता जर समाजकार्य करण्यासाठी पुढे येत असेल तर राजकारणाविरहित आपण त्याला शुभेच्छा दिल्या पाहिजे, त्याच्या पाठीमागे उभा राहिला पाहिजे. त्याच्या माध्यमातून जो काय खऱ्याच्या वाटेनं प्रत्येकाने जो विकास करायचा आहे हा मोहोळ शहराचा करायचा आहे. त्यासाठी पुन्हा एकदा बाळासाहेब तुम्हाला पुढच्या काळामध्ये सत्ता असो नसो, पद असो नसो, आपलं कार्य कधी बंद ठेवायचं. आमचे वडील एकदाच आमदार झाले होते, पण शेवटपर्यंत ते काम करत होते, कार्य करत होते, समाजासाठी करत होते, समाजाला मदत करत होते. तसं आपण सत्तेसाठी म्हणून काम करायचं नाही किंवा सत्तेतून संपत्ती मिळवायची म्हणून काम करायचं नाही, तर सत्तेतून समाजाचा विश्वास मिळवायचा, विश्वासार्हता मिळवायची आणि सगळं मिळवू शकतो आपण, पण ते काही क्षणाचं असतं. एकच असतं विश्वास हा दीर्घकाळाचा असतो आणि म्हणून करता दीर्घकाळाचा विश्वास मिळवण्यासाठी तुम्हाला मी या आज छत्तीसाव्या वाढदिवसाच्या निमित्तानं लाख लाख शुभेच्छा देतो.